प्राथमिक आरोग्य केंद्र नाचनगाव अंतर्गत वल्लभनगर दहेगाव कवठा रेल्वे नाचनगाव इत्यादी विविध भागात गावात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राज पराडकर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोनाली मामिलवर यांच्या सूचनेनुसार सिकलसेल आजाराबाबत गावागावात जनजागरण मोहीम राबविण्यात आली यावेळी नाचनगाव येथे मार्गदर्शन करताना वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरकरे यांनी सर्व नागरिकांनी सिकलसेल आजार समजून घेण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलंय मिळा निर्मल अभियानाचा कार्यक्रम सुरू आहे आणि तुम्हाला सिकल से सर्वांना माहिती असलं पाहिजे तुमच्या वेळेस लहान लहान आहे सर्व काय ना सिकल सेल कसा असतो तर हा हा दिलेला आहे ना सिकल सेल रक्त आपल्या रक्त पेशा ज्या आहेत विळ्याच्या आकाराचे बनतात विड्याच्या आकाराचे आणि तो सिकल सेल आपल्याला होतो आणि म्हणून त्याचं लक्षणं काय आहे अशक्तपणा साधे दुखी साधे सुजणे शरीर पिवळचं होणे असं या व्यंधा होणे लहान बालकांनी वारंवार जंतुसंतर्ग होणे या लहान बालकामध्ये वारंवार जंतू संसर्ग होत असेल तर त्याला सिकलसेनचे लक्ष नसतील माझ्या हातात ज्याला सिखल सेत झाला असं समजू यात किंवा माहीत असेल तर मला पोट कसं दुखतो असं असं बिलकुल आपण जेव्हा दुखतो तेव्हा असं करतो आपण आपलं मुलगा मुलगी हे सर्व आहे आणि त्याच्यामुळे जेव्हा लग्न जुळेल तेव्हा असं म्हटलेलं आहे की मी लग्न ठरविण्यापूर्वी मुलगा मुलगी दोघांचेही तपासण्या करून घेतल्या पाहिजे कन्सिडरच्या म्हणजे सोपं आहे लग्न आधी करा विचार सिकल सेलचा टाळा आजार असं स्लोगन सरकारने दिलेला आहे दृढ भारताचा एकच दास करून या सिकल सेलचा हे जे गव्हर्नमेंट उद्या आहे उद्या सिकल दिवस आहे उद्या संपूर्ण याच्यामध्ये कार्यक्रम आहे पण आता आपल्याला सिकल सेल कसा होतो काय होतो समजा शिकरसे आई वडिला आई वडिला असेल तर मुलाला होतात हा अनुवांशिक आहे आईकडून मुलाला जाऊ शकते ते ते सर्व अनुवांशिक आणि म्हणून त्याला हा जो रक्त आहे रक्त चळवावे लागते रक्त बनत नाही शहरात रक्त द्यावे लागते बाहेरून हे फार व्यवस्थित होत नाहीये आणि म्हणून हे सर्व गोष्टी करण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी हे सर्व जनजागृती हा जो अभियान आहे हा चाललेला आहे आपल्या प्राथमिकामध्ये नाचत्वाच्या वतीनं आपण इथे उपकेंद्र गुजखेडा आज तुमच्या या नगर मध्ये हे जनजागरण आपण करतो